2024 मध्ये एकूण किती जणांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे? ए 1, बी 2, सी 3, डी 4. उत्तर आहे डी 4 जणांना. प्रश्न दुसरा, सर्वाधिक लांब शक्तीपीठ महामार्ग महाराष्ट्रातील किती जिल्ह्यातून जाणार आहे? पर्याय ए 6 जिल्ह्यातून, बी 8 जिल्ह्यातून, सी 10 जिल्ह्यातून आणि डी 12 जिल्ह्यातून. उत्तर आहे डी 12 जिल्ह्यातून जाणार आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी गोदावरीची कोणती